आज आपण बनवणार आहेत पनीरचे मोदक. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे चारशे ग्रॅम पनीर वापरलं आहे, तीनशे ग्रॅम साखर वापरली आहे, एक चमचा तूप आणि दहा विलायची. इथे आपल्याला आता पनीर फोडून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलाही पनीर वापरू शकता. सगळं फोडून घ्यायचं आहे. आपण सगळं पनीर फोडून घेतलंय. विलायचीची पावडर करून घेतली आहे. आपली कढई गरम झाली, आपल्याला याच्यात तूप टाकायचं आहे. आपलं तूप गरम झालंय, आपल्याला पनीर टाकायचं आहे तुपामध्ये. थोडं हलकं आपल्याला पनीरला फ्राय करून घ्यायचं आहे. तुपात फ्राय केलं की छान चव येते मोदकची. खूप पटकन होईल असे मोदक आहेत, जास्त वेळ नाही लागणार. एक वीस मिनिटाच्या आतमध्ये आपले मोदक तयार होणार. आपलं पनीर छान फ्राय झालंय. आपल्याला याच्यातलं पाणी छान सुकून घ्यायचंय, म्हणजे आपलं चाचणी आहे ती बरोबर होणार. पनीरचं चांगलं पाणी सुकलं पाहिजे. हे बघा, एकदम छान सुक्का झालाय, पूर्ण पाणी सुकलंय पनीरचं. आता गॅस बंद करून आपल्याला काढून घ्यायचंय पनीर. ते एक वाटी मी पाणी वापरते, एक छोटीशी वाटीच पाणी वापरायचंय आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. त्याला एक तारखी चाचणी येईपर्यंत आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. पाणी जास्त नाही वापरायचं, साखर विरघळे इतकीच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आपली साखर छान विरघळली आहे, बघा छान बबल्स बबल्स आलेत. आपल्याला विलायची पावडर ॲड करायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला चाचणी बनवून घ्यायची एक तारची. विलायची छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. पनीरला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. स्लो गॅसवरच मिक्स करायचं आहे. एकदम हलवाईच्या मिठाईसारखे छान मोदकची चव येते.
आपल्याला गुडुळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या त्याच्यातल्या. हे छोटे छोट्या गुडुळ्या दिसते ते आपल्याला ह्याच्याने फोडून घ्यायच्या. छान असं सुक्कं झालं पाहिजे बॅटर आपलं. मी गुडुळ्या फोडून घेतल्यात. हे बघा, परत ह्याला पाणी सुटले, कारण आपल्या पनीरमध्ये हलकंसं पाणी राहते, त्याच्यामुळे ह्याला परत पाणी सुटते. आपल्याला हे छान सुकून घ्यायचंय. मोदक बनवता येईल असं बॅटर बनवायचं ह्याचं. फास्ट गॅसवर करायचं आहे आपल्याला. आपलं सगळं पाणी सुकले, छान असं चाचणी आली आहे त्याला. हे बघा, छान सुक्कं झालंय. तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. साईडने असे बबल्स बबल्स आलं की आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं चाचणी बरोबर झाली आहे व्यवस्थित. हे बघा, आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपण हे बॅटरला थंड झालं की मिक्सरला वाटून पावडर करून घेतलंय. आता आपल्याला मोदक बनवायचा आहे. आपल्याला असं छान भरून घ्यायचं आहे साच्यामध्ये, असं दाबून घ्यायचं, थोडं थोडं भरून छान असं दाबायचं. हे असं काढून घ्यायचं. हा बघा, आपला छान मोदक झालाय तयार. आपले मोदक तयार झाले. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.